Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Kumbhari गावामध्ये कारहुणी बैल पोळा अशा भव्य ढोल ताशात हलगीच्या वाद्याने जोरदार मिरवणूक काढण्यात आली. दक्षिण सोलापूर प्रतिनिधी अमोघसिद्ध कुद्रे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.